दरम्यान या सगळ्या परिस्थिती संदर्भात आमदार रत्नाकर गुट्टे सध्या बोलतात, आपण थेट जाऊयात.
औरंगाबाद तालुक्यात किती मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि काय परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघात?
अ, माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. soybean असन, हळद असन, कापूस असन, अ, त्यानंतर केळी असन, ऊस असन, प्रत्येक पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जवळपास चाळीस पंचेचाळीस गावामध्ये मी स्वतः फिरलो आणि शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. पण शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होण्याबरोबर जीवितहानी खूप मोठ्या प्रमाणात झाली. माझ्या इथं दोन महिला, गुंडा येथील दोन महिला त्या पाणी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत आणि प्राण्यांचं सुद्धा वाहून गेलेले आहेत. आमच्या इथं गायी असतील, म्हशी असतील, त्यानंतर मेंढ्या असतील, शेळ्या असतील, यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कित्येक घरांची पडझड झालेली आहे, कित्येक लोक या अतिवृष्टीमुळे बेघर झालेले आहेत. त्यामुळे मी आत्ताच नामदार ajit pawar साहेबांना, rajesh vitekar साहेब असतील, आमचे gutte kaka असतील, त्यामुळे आम्ही तिथंच आमच्या parbhani आणि hingoli दोन्ही जिल्ह्याची व्यथा मांडण्याचं काम दादाकडे केलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी अशी सुद्धा मागणी आम्ही दादाला केली.
दादांकडनं काही सकारात्मक उत्तर?
दादा निश्चित म्हणले की आपण शेतकऱ्याच्या पाठीमागे राहण्याचं धोरण आपल्या मार्फत अवलंबण्याचं काम करणार आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये सुद्धा सगळे प्रश्न मांडण्याचं काम त्या माध्यमातून होईल, त्यावर चर्चा होईल आणि या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम व्हावं अशी आमची एक माफक अपेक्षा आहे.
Sir sir ते पत्र दाखवा ना. थोडं ते पत्र पत्र.
तर हा सगळा पाण्याचा पूरस्थितीचा प्रश्न आता अजितदादांच्या दरबारी गेलेला आहे. parbhaniचे parbhaniमधल्या gangakhed चे आमदार रत्नाकर गुट्टे बोलत होते. वळूयात.